अनेक दुकानांमध्ये, काही वेळेस चांगल्या मोठ्या हॉटेल्स, रेस्टॉरंटमध्ये देखील आपल्याला कॅश काउंटरजवळ एका काचेच्या ग्लासात लिंबू ठेवलेले दिसते. हे लिंबू काही शोपीस म्हणून ठेवलेले नसते, तर त्यामागे ज्योतिषीय कारण असते. या दुकानामध्ये तुम्हाला असे लिंबू ठेवलेले दिसेल त्या ठिकाणची ऊर्जा वेगळीच अनुभवायला मिळते. त्या ठिकाणी ग्राहकांची गर्दी देखील तुम्हाला दिसेल. त्यामुळे व्यवसायात यश मिळवण्यासाठी प्रामुख्याने हा उपाय केला जातो. दुकानात लिंबू काचेच्या ग्लासात का ठेवतात आणि त्याचे फायदे काय आहेत आपण आज पाहूयात. दुकानात काचेच्या ग्लासात लिंबू का ठेवतात? नकारात्मक ऊर्जा दूर होते. आपण अनेकदा पाहतो की कोणतेही धार्मिक कार्य करताना आपल्याकडे लिंबाचा महत्त्व आहे. देवधर्माच्या कार्यक्रमात लिंबू वापरले जाते. असे म्हणतात की लिंबू नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि सकारात्मक आकर्षित करतो. त्यामुळे दुकानातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक ठेवण्यासाठी लिंबू पाण्यात ठेवले जाते. यामुळे दुकानातील आणि त्या जागेतील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर पडते. यश मिळते. लिंबू काचेच्या ग्लासात पाण्यात ठेवल्याने यश मिळते असे म्हणतात. प्रामुख्याने तुम्ही पाहिले असेल की हे लिंबू दुकानदार त्यांच्या गल्ल्याच्या जवळ किंवा कॅश काउंटरजवळ ठेवतात, कारण लिंबू आणि पाण्याची ऊर्जा पैसे आकर्षित करते असे म्हटले जाते. यामुळे तुम्हाला व्यवसायात यश मिळते, आर्थिक स्थिती मजबूत होऊ लागते आणि व्यवसाय चांगला चालू लागतो. नजर दूर होते. एखाद्या व्यक्तीला जशी नजर लागते तसेच तुमच्या व्यवसायाला देखील नजर लागू शकते. तुम्ही प्रगती करू लागलात, यश मिळू लागले की लोकांच्या नजरा तुमच्यावर टिकून राहतात. तुमच्या आयुष्यात काय सुरू आहे याची त्यांना उत्सुकता लागते. अशा लोकांची कळत नकळत कधी नजर लागते समजत नाही. नजर लागली की तुमची अधोगती सुरू झाली म्हणून समजा. लिंबू हे नकारात्मकता दूर करण्याचे काम करत असल्याने कोणाचीही वाईट नजर तुमच्या दुकानावर किंवा व्यवसायावर पडत नाही. बाधा होत नाही. आपल्या जवळचीच काही लोक अशी असतात ज्यांना आपले चांगले झालेले किंवा मिळणारे यश पाहून आनंद होत नाही. तसेच काही वेळेस आपला प्रतिस्पर्धी देखील आपला कॉम्पिटिशन नको म्हणून दुकान किंवा व्यवसायावर बाधा करू शकतो. काही जण याला करणी, काळी जादू म्हणतात. याचा अत्यंत वाईट परिणाम व्यवसायावर होऊ शकतो. त्यामुळे दुकानात काचेच्या ग्लासात पाण्यात लिंबू टाकून ठेवले तर कोणताही बाधा तुमच्या दुकानात प्रवेश करू शकत नाही असे म्हणतात.